लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पिंपळगाव परिसरात असलेल्या नंदू देशमाने यांच्या क्षेत्रात मोराची शिकार करण्यासाठी त्याच्या मागे धावलेल्या बिबट्याचा आणि जीव वाचवण्याच्या प्रयत्नात असलेल्या मोराचा ट्रान्सफॉर्मरवर विजेचा धक्का लागून मृत्यू ओढावल्याची हृदयद्रावक घटना घडलेली आहे. मोराचा मृतदेह ट्रान्सफॉर्मरला चिकटून राहिला तर बिबट्याचा खाली पडलेल्या अवस्थेत आढळून आलेला आहे. दोनही मृतदेह ताब्यात घेत त्यांचा अंत्यविधी वनविभागाच्या परिक्षेत्रात करण्यात आलेला आहे. पिंपळगाव परिसरात बिबट्याचा वावर वाढल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं असून ज्या ठिकाणी बिबट्याचा वावर आहे अशा ठिकाणी पिंजरा लावण्याची मागणी होत आहे. अशातच शनिवारी वीस जुलै रोजी मध्यरात्रीच्या सुमारास नंदू देशमाने यांच्या शेतामध्ये मोराची शिकार करण्यासाठी आठ वर्षाचा बिबट्या धाव घेत असताना मोरानं विजेच्या डीपीवर झेप घेतली. त्याच्या मागे बिबट्यानं पण मोराला पकडण्यासाठी झेप घेतली असता मोरासोबतच बिबट्याचा पण विजेचा शॉक लागून जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडलेली आहे. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी रविवारी सकाळच्या सुमारास घटनास्थळी दाखल होत मोराचा आणि बिबट्याचा मृतदेह ताब्यात घेऊन वनविभागाच्या परिक्षेत्रात अंत्यविधी केलेला आहे. दोन दिवसामधील बिबट्या दिसण्याची ही दुसरी घटना असून कोकणगाव जवळील महामार्गावर चार वर्षाचा बिबट्या मृत असल्याचं समजताच नागरिकांनी फोटो घेण्यासाठी गर्दी केली. मात्र काही क्षणातच बिबट्या जीवित अवस्थेत आल्यानं उपस्थित नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. तर बिबट्या महामार्गाशेजारील शेतात पसार झाला. त्याचा शोध अजूनही सुरूच आहे. अझहर कादरी, nashik news, Pimpalgaon Baswant.